मित्रांनो नमस्कार. कायदेशीर माहिती देणाऱ्या माझ्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा विषय कायदेशीर मालक आणि लाभार्थी मालक या दोघांमधला फरक, म्हणजेच legal owner आणि benificial owner या दोघांमधला फरक. खास करून हा फरक कधी माणसाला जाणवतो? इन्कम टॅक्सच्या वेळेला. मालमत्तेचा कायदेशीर मालक म्हणजे अशी व्यक्ती किंवा अशी संस्था ज्याचे नाव जमिनीच्या नोंदणीकृत नोंदीमध्ये आहे. कायदेशीर मालकी हक्क तो धारण करतो, ज्यामुळे त्यांना मालमत्ता वापरण्याचा, विक्री करण्याचा किंवा हस्तांतरित करण्याचा अधिकार मिळतो. व्याख्येनुसार कायदेशीर मालक म्हणजे कायद्याने मान्यता प्राप्त मालमत्तेचा मालक, ज्याचा मालमत्तेवरती अंतिम नियंत्रण असतं, म्हणजे त्याच्याकडे मालकी हक्क असतो. मग सोप्या भाषेत कायदेशीर मालक मालमत्तेचा औपचारिकरित्या हक्क धारण करतो, तर लाभार्थी मालक म्हणजे अशी व्यक्ती जी शेवटी त्या मालमत्तेचे फायदे आणि नियंत्रण उपभोगते, जरी कायदेशीर हक्क दुसऱ्या कोणाकडे तरी असला तरी ती फायदा घेत असते. म्हणजे एका महत्त्वपूर्ण निर्णयामध्ये आयकर अपीलीय न्यायाधिकरण इटॅक्ट यांनी मुंबई खंडपीठाने कायदेशीर मालक म्हणजे ज्या व्यक्तीचे नाव केवळ मालमत्ता खरेदी करताना जोडले जाते, उदाहरणार्थ जोडीदार आणि भाऊ, आणि लाभार्थी मालक ज्याच्याकडे ती प्रत्यक्षात आहे, यांच्यात फरक केला. आणि VN Jain यांच्या बाबतीत ITATच्या या आदेशामुळे अशा परिस्थितीचा सामना करणाऱ्या करदात्यांना पूर्णपणे फायदा होईल. या प्रकरणात VN Jain यांनी त्यांच्या भावासोबत संयुक्तपणे मालमत्ता ठेवली होती, जी 14-15च्या आर्थिक वर्षात 54 लाख रुपयांना विकली गेली. आता ITATने यावर भर दिला की मालमत्तेच्या शीर्षकावर केवळ नाव असणे म्हणजे मालकी हक्क देणे आवश्यक नाही, जर त्याच्या विरुद्ध स्पष्ट पुरावे असतील तर. म्हणजे अशा प्रकारे मालमत्तेच्या विक्रीवर जिथे उत्पन्न केवळ लाभार्थी मालकाकडे जाते, ज्या व्यक्तीचे नाव फक्त जोडले आहे त्याच्या भांडवली नफ्यावर कर भरावा लागत नाही. बहुतेकदा जेव्हा मालमत्ता खरेदी केली जाते तेव्हा कुटुंबातील दुसऱ्या सदस्याचे नाव प्रेम आणि आपुलकी म्हणून जोडले जाते, असे की जोडीदाराला काही प्रमाणात सुरक्षा प्रदान करते.
तथापि अशा मालमत्तेच्या विक्रीवर कायदेशीर मालक मालमत्ता जो विकतो त्या कायदेशीर मालकावरही भांडवली नफ्याच्या करातील त्याच्या वाट्यासाठी कर मागण्या केल्या जातात आणि त्यामुळे तो कायदेशीर मालक आहे का लाभार्थी मालक आहे हा मूळ मुद्दा उरतो. मग ज्या वेळेला त्यांनी सांगितलं की बाबा जिथे तो भाऊ आहे तो लाभार्थी मालक आहे, कायदेशीर मालक नाही, त्याला त्याच्यातून सूट मिळते. आणि त्यामुळे कायदेशीर मालक आणि लाभार्थी मालक या दोघांमधला फरक फार महत्त्वाचा ठरला. मला असं वाटतं कमी शब्दामध्ये तो तुमच्यासमोर मांडला. पुढील व्हिडिओमध्ये असंच काहीतरी घेऊन येईल. इथपर्यंत इथेच थांबतो. धन्यवाद.